नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यता पोर्टलसाठी विद्यार्थी संख्या फॉरवर्ड केली होती. आज आपण कार्यरत शिक्षक आणि कार्यरत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या संच मान्यता पोर्टलवर कशी फॉरवर्ड करायची त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम आपला ब्राउझर ओपन करूयात. वर ॲड्रेस बारवर education dot Maharashtra dot gov dot in education dot Maharashtra dot gov dot in हे आपली एज्युकेशन पोर्टलची साईट ओपन केलेली आहे. यामध्ये संच मान्यता या पोर्टलवर क्लिक करायची आहे. आपला युडायस कोड इथे टाईप करायचा आहे. आपला युडायस कोड आणि पासवर्ड एंटर केल्यानंतर कॅप्चा कोड एंटर करून लॉग इन या बटनावर एक क्लिक करायची आहे. तर लॉग इन सक्सेस झालं आहे. इथे आपल्या शाळेचा युडायस कोड आणि शाळेचं नाव दिसत आहे. वर्किंग पोस्ट या टॅबवर क्लिक करायची आहे. त्यातल्या वर्किंग स्टाफ टीचिंग यावर क्लिक करायचे आहे. आपलं मीडियम निवडायचं आहे. मी हा स्टाफ पोर्टल ऑलरेडी फायनलाइज केलेला आहे. आपलं मीडियम निवडता येईल. जे कोणतं मीडियम आपल्याला पाहिजे आहे त्या मीडियमवर क्लिक करा आणि आपल्याला कार्यरत पदांची प्रॉपर माहिती इथे भरायची आहे. हंड्रेड पर्सेंट ॲडेड पोस्टमध्ये हेडमास्टर किती आहेत. माझी शाळा पहिली ते चौथी असल्यामुळे मला मध्ये काहीही ओपन नाही होणार. जे काय तुमचे बॉक्स आहेत हे सगळे प्रॉपर फिल करा आणि अपडेट या बटनावर क्लिक करा. वर्किंग पोस्टमधल्या नॉन टीचिंग स्टाफबद्दल माहिती पाहूयात. इथे नॉन टीचिंग स्टाफ आपल्याला फिल करायचा आहे. जर काही असतील superintendent, head clerk, senior clerk, junior clerk, जे काय तुमच्या शाळेमध्ये कार्यरत असतील ती संख्या भरा आणि अपडेट या बटनावर क्लिक करा. स्टाफ पोर्टलमध्ये अपडेट बटन नव्हतं कारण मी ते केलं होतं फायनल. इथे आपण या अपडेट या बटनावर क्लिक करूयात. तुम्ही जर टीचिंग स्टाफ नसेल केलं तर टीचिंग स्टाफला पण असं अपडेट बटन येईल, त्यावर आधी एक क्लिक.
डाटा अपडेटेड सक्सेसफुली असं आपल्याला पाहायला मिळतंय. याला फायनलाइज या बटनावर सुद्धा क्लिक करायचे आहे. Do you want to finalize? Okay. अशा पद्धतीने आपण संच मान्यता या पोर्टलवरून आपलं टीचिंग अँड नॉन टीचिंग अशा दोन्ही पोस्ट फॉरवर्ड केलेल्या आहेत, फायनलाइज केले आहेत. याआधी आपण स्टुडंट पोर्टलच्या संख्या फॉरवर्ड केल्या होत्या आणि आज संच मान्यता पोर्टलवरून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती अपडेट, फायनलाइज अशा दोन बटनांवरून फायनलाइज केली आहे. वर्किंग पोस्टवर जेव्हा आपला माऊस नेऊ आपण तेव्हा वर्किंग स्टाफ टीचिंग आणि वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग असे दोन्हीही ग्रीनमध्ये बघायला मिळतील. टीचिंग नॉन टीचिंग स्टाफसाठी या दोनच टॅब आपल्याला अपडेट अँड फायनलाइज करायच्या आहेत. होप व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. त्यामुळे सहज तुम्ही तुमच्या शाळेची संच मान्यता फॉरवर्ड करू शकताल. तुम्हाला जर काही अडचण असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा माझा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की जॉईन करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. संच मान्यतेचं अजून एक घटक राहिला बरं, आपली शाळा फायनल करणं. जेव्हा आपण सरलच्या या education dot Maharashtra dot gov dot in या साईटवर आलो होतो, इथून आपण संच मान्यता पोर्टल आज बघितलं, तसंच आपलं स्कूल पोर्टलसुद्धा इथून फायनल करायचं आहे. संच मान्यता, school portal, M D M portal या तिन्हीसाठी पासवर्ड एकच आहे आणि हे स्टाफ पोर्टलचा पण पासवर्ड सेम असतो, माहिती असेलच. करा फॉरवर्ड लवकर लवकर. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.